नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. कारखाना चालवता येत नाही ते खासदार व्हायला निघाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विशाल पाटील यांच्यावर टीका, तर देवेंद्र फडणवीस यांना संजय काकांच्या हॅट्रिकचा विश्वास. संजय काका पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. सांगलीत देवेंद्र फडणवीस संभाजी भिडेंची भेट, अजित पवारांची सदिच्छा भेट. भेटीची राजकीय वर्तुळात चर्चा. आणि संखच्या तरुणाचा अथणीत खून झाल्याने खळबळ, विवाहितेस यात्रेला पाठवण्याच्या वादातून भाच्याचा खून.